नमस्कार मित्रो. सध्या भारतातलं वातावरण ढवळून निघालेलं आहे. कारण काय तर पहलगामवरच्या दहशतवादी हल्ल्यानंतर मोदी सरकारनं उचललेली प्रतिबंधात्मक उपायाची पावलं. सगळ्यात आधी सरकारचं फरमान आलं की भारतात कोणत्या ना कोणत्या कारणानं राहत असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या अल्टिमेटमवर भारत सोडावा लागेल, तसे आदेश दिले गेले आणि प्रत्येक शहरांमधून, राज्यांमधून हजारो पाकडे बाहेर पडू लागले. एक एक राज्य अधिकृतपणे यांचे आकडे मीडियासमोर जाहीर करून सांगू लागलं की एवढे सापडले, तेवढे सापडले, आम्ही एवढ्या पाकिस्तान्यांना परत पाठवलंय. सहज डोक्यात विचार आला, साला आजवर आपण हेच समजत होतो की भारतात जे पाकडे राहत असतील, अगदी बांगलादेशी, रोहिंग्या वगैरे हे लोक राहत असतील, ते घुसखोर असणार, अनधिकृतपणे सीमा पार करून आत घुसलेले रोहिंग्या असतील आणि तसलीच तत्सम बांडगुळं असणार. पण ही माहिती बाहेर येताच ज्ञानात भर पडली की अधिकृतपणे भारताचा विजा मिळवून काही लोक इथे येऊन राहतात. बरेच लोक आजारपणावर उपचार करण्यासाठी भारतातल्या हॉस्पिटल्समध्ये मेडिकल विजा घेऊन दाखल होतात. आता या रुग्णांव्यतिरिक्त इतर लोक कसे भारतात येतात त्यामागचं एक षडयंत्र आणि एक आंतरराष्ट्रीय करार जो आपल्या गुलाबी चाचांनी करून ठेवला आहे, नेहरू चिचा. ही भानगड नेमकी काय आणि हा करार नेमका कुठला यावरच आज मी बोलणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, एपिसोड फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. टप्प्याटप्प्यानं मी एक एक गोष्ट तुमच्यासमोर मांडतो. सगळ्यात आधी हे भारतात राहणारे पाकिस्तानी ज्यांच्याकडे विजा आहे त्यावर आपण बोलूया. मी मगाशी जसं बोललो की काही रुग्ण उपचारार्थ येतात भारतात, तसेच काही नातेवाईकही येतात भारतात. नातेवाईक पाहुणे हा एक मोठा स्कॅम आहे खरं तर. नातेवाईक कोणाचे, कशासाठी येतात, येऊन नेमकं करतात तरी काय? तर याचं स्पष्टीकरण देताना आपल्या ज्ञानात अजून भर टाकायची आहे. आपल्याला लव जिहाद, लँड जिहाद, थुंक जिहाद, टायर पंक्चर जिहाद हे आपल्याला माहिती आहे. त्या यादीत अजून एक नवा जिहाद लिहून घ्या, खवातीन जिहाद. तर खवातीन म्हणजे कोण, कुणाला म्हणतात खवातीन? उर्दू शब्द आहे. तुम्ही बऱ्याच गझल गायकांना त्यांच्या मेहफिलीच्या सुरुवातीला खवातीन हजरात गौर फरमाइये वगैरे असं म्हणताना ऐकलं असेल. या खवातीन हजरात याचा अर्थ काय होतो तर देवी और सज्जनो, लेडीज अँड जेंटलमन्स. आणि यातल्या खवातींचा अर्थ होतो लेडीज, वुमन, बाई, महिला.
दुश्मनानं या खवातीनांना सुद्धा हत्यार बनवून, टूलकिट बनवून भारतात पाठवलेलं आहे आणि त्यातूनच हा खवातीन जिहाद उद्भवलेला आहे. तर मित्रो, हा सो कॉल्ड खवातीन जिहाद म्हणजे नेमकं काय आहे? आपल्या देशात काही मुस्लिम एजंट मंडळी आहेत ज्यांचे गल्फ आणि पाकिस्तानात चांगले संपर्क आहेत. गरीब मुसलमान कुटुंबातली सुंदर तरुणी हेरायची, आईबापाला पैशाचा आमिष लालूच दाखवून शेख मंडळींकडून मजबूत पैसे घेऊन त्यांचा निकाह लावायचा. शेख इथं येतो, लग्न करतो, भरपूर मजा मारतो, पैसे फेकतो आणि मनात आलं तर तलाक देऊन निघून जातो. आता तुमचं तुम्ही बघून घ्या, पैसे मिळाले. अशा लग्नात शेख हा 30 पासून 80 अशा कितीही वयाचा असतो. पोरगी मात्र त्याला 16, 17, 18, 19, 20, फार फार तर 21, 22ची लागते. आता पुढची अजून एक स्टेप आहे. त्यानंतर असाच एखादा पाकिस्तानी मुसलमान येतो, तो पण मजबूत पैसे देऊन लग्न करतो, बायकोला घेऊन पाकिस्तानात जातो, कधी कधी एक दोन पोरं काढतो तिकडे आणि बायकोला भारतात आणून सोडतो. बायको भारतीय, नवरा पाकिस्तानी, पोरं पाकिस्तानी, त्यांची नोंद तिकडे होते. आता ही बायको जी आहे ती ही राहते भारतात, त्यांची मुलं जी असतात ती आईसोबत बाय डिफॉल्ट राहू शकतात, त्यामुळे त्यांची मुलं इथं राहतात, शिकतात, मोठी होतात. पाकिस्तानातला नवरा त्याच्या मनात येईल त्यावेळी येतो, 2-4 महिने माझं परिवार कुटुंब आहे, बायको मुलं आहेत म्हणून राहतो, मजा मारतो, परत जातो. आता हे सगळं घडवणाऱ्या गँग्स या भारतातल्या सगळ्याच मुस्लिम बहुल गावांमध्ये ॲक्टिव्ह आहेत. आता या खवातीन जिहादमधले महत्त्वाचे मुद्दे, ती बाई पाकिस्तानी नवरा करते तर मग कायमची पाकिस्तानला का जात नाही किंवा पाकिस्तानी नागरिकत्व का स्वीकारत नाही, पाकिस्तानची नागरिक का होत नाही? समजा नवरा पाकिस्तानी हेर आहे, गुप्तचर, तो भारतीय बायको आहे म्हणून इथे किती वेळा येणार, किती काळ राहणार, कारण विजा मिळण्यात सवलत मिळते बायको भारतीय असल्यामुळे. या काळात तो व्यवस्थित हेरगिरी करणार, परत जाणार, मुलं त्याची इथं शिकणार आणि मनात भारतद्वेष हा भरत राहणार, म्हणजे भारतद्वेष हृदयात बाळगून जगणार. मध्यंतरी मोदींनी अशाच विजासाठी नवे नियम लागू केले होते, तेव्हा यांच्या पार्श्वभागाला आग लागली होती. या नवीन विजा नियमांचा नेमका परिणाम काय झाला आहे, तर नवरा इथे येऊ शकत नाही आता, मुलांना तिथे नेऊन टाकणे अनिवार्य झालेलं आहे, कारण ती सगळी पाकिस्तानी पिलावळ आहे, पाकिस्तानी मूळ असलेले ते लोक आहेत आणि हिला इथे अडकून राहावंच लागणार आहे, कारण ती पाकिस्तानी नागरिक नाही. आता तरी तुम्हाला बागा बॉर्डरवरच्या त्या रुदाल्या का सुरू झाल्यात याचा अंदाज येतोय का? बरं, समजा ती खवातीन आज म्हणाली की मला पाकिस्तानी नागरिक होऊ द्या, कारण माझा नवरा पाकिस्तानी, मुलं पाकिस्तानी, तर पाकिस्तानी होऊ देईल काय? नाहीच होऊ देणार.
कारण औरत खेती ही त्यांची संकल्पना आहे. जिला खवातीन असं म्हणत खोटा खोटा आदर दाखवायचा, तिचं काम काय तर यांची पोरं काढणं आणि याला हेरगिरीला मदत करणं नवऱ्याला. याच्या पलीकडे तिची काही लायकी नाही, अवकात नाही. पोरंसुद्धा नेली तर नेली, नाहीतर मरू दे इकडे, अशीच त्या पाकड्यांची भूमिका असते. त्यांची मानसिकताच तशी आहे. त्यामुळे जागोजागी दिसणाऱ्या बायका ज्यांचं घर पाकिस्तानात, म्हणजे शोहर पाकिस्तान में और बीवी हिंदुस्तान में, कारण ही भारतीय पासपोर्ट असलेली इंडियन सिटीजन, याच बायका ऊर बडवत रडताना दाखवून आपल्या TV चॅनलचा सध्या TRP वाढलेला आहे. मित्रो, मागच्या टर्ममध्ये मोदी शहांनी NRC आणि CAA हा कायदा लागू करण्याची घोषणा केली होती. तेव्हा या कायद्याला विरोध करत कागज नाही दिखाएंगे म्हणणारे ते लोक, त्या शाहीन बागेतल्या मुसलमान बायका, माफ करा त्या खवातीन, त्या कोण होत्या? तर त्या एका मोठ्या सोरोसी टूलकिटच्या ऑपरेटर्स होत्या. भारतात दडलेले करोडो पाकिस्तानी हे यांच्यामुळे कव्हरअप झालेले आहेत. यांच्या भारतीय नागरिकत्वामुळे त्यांना विजा मिळालेला असतो. ते येतात, आपली मागून पुढून वाजवून जातात. याला कारणीभूत असलेल्या कराराबद्दल आता थोडक्यात सांगतो तुम्हाला. मित्रो, आता काही लोक म्हणतील यांना काही झालं की हे तर नेहरूंचं पाप आहे असं म्हणायची सवय लागलेली आहे. उजव्या विचारसरणीचे लोक आहेत. पण खरोखरच या परिस्थितीला नेहरू आणि काँग्रेसच कारणीभूत आहे. फाळणीनंतर दोन्हीकडच्या अल्पसंख्याकांवर अन्याय अत्याचार होत असल्याच्या बातम्या वाढल्या होत्या. पण धर्माच्या आधारावर ज्या देशाची फाळणी झाली आहे त्या देशात मुसलमान का उरले, का ठेवून घेतले? तर हे भारतातले मुसलमान म्हणजे काँग्रेसचे अर्थात नेहरूंचे मतदार होते. आपल्यानंतर आपल्या मुलीला राज्य करायचं आहे, तिलाही मतदारांची गरज लागणार आहे. मुलीनंतर नातवंड येतील, नातवंडांची पतवंड येतील, त्यांच्यासाठी एक सेफ सिक्युअर वोट बँक हवी आहे. यासाठी या मुसलमानांना भारतात अल्पसंख्याकाचा दर्जा देत राखून ठेवायचं, त्यांचे लाड करायचे, त्यांच्या दाढ्या कुरवाळायच्या, त्यांच्या गोठ्यात लोण्याची वाटी घेऊन जायचं, ये ग ये ग गाई म्हणायला. हाच धंदा नेहरूंनी केला. आणि पुढे इंदिरा, संजीव, राजीव आणि आता सोनिया, राहुल, प्रियांका, प्रियंका की मम्मी, पप्पू का पप्पा, हे सगळं करताना दिसतात आपल्याला. दोन्हीकडच्या या अल्पसंख्याकांच्या बायका पोरींवर फाळणीनंतर बलात्कार झाल्याची आपण स्टोरी ऐकलेली आहे. लूटपाट झाली, मालमत्ता बळकावल्या गेल्या. अशांना 1950 साली एका कराराद्वारे दिलासा मिळवून देण्यात आला असं म्हणतात. पाकिस्तानी पंतप्रधान लियाकत अली खान आणि आपला गुलाबी चाचा अर्थात जवाहरलाल नेहरू यांनी हा करार केला, ज्याला लियाकत करार किंवा लियाकत पॅक्ट म्हणतात. खरं तर लियाकत पॅक्ट किंवा दिल्ली करार म्हणून ओळखलं जातं. खवातीन जिहादला मदतगार होणारा हा करार, ज्यात भारतीय महिलेला पाकिस्तानी पुरुषासोबत लग्न करण्याची मुभा असणं हा एक क्लॉज समाविष्ट होता. या करारातल्या पाकिस्तान धार्जिण्या अनेक मुद्द्यांचा फायदा पाकिस्तानने योजनापूर्वक उचलला आहे आणि आपले करोडो नागरिक भारतात या न त्या मार्गाने घुसवलेले आहेत. 140 कोटींच्या देशात या 1-2 करोड लोकांना शोधणं म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं आहे.
पण ते काम मोदी शहांनी सुरू केलं होतं, त्यालाच आपण CAA NRC म्हणून ओळखतो. पण या प्रयत्नांना भारतातलेच मुसलमान का विरोध करत होते हे कोडं आत्ता उलगडत आहे. हे बेकायदा भारतात राहणारे पाकिस्तानी म्हणजे मोहल्ल्यांमध्ये दडलेले टिकटिकणारे टाइम बॉम्ब आहेत. त्यांना आपल्या नागरिकत्वाचा पुरावा, कागदपत्र दाखवणं हे अशक्यच होतं. म्हणून CAA NRCला या कांड्यांचा विरोध होता आणि आजही आहे, यापुढेही राहील. मित्रो, पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याच्या निमित्तानं युद्धाचं वातावरण निर्माण करून भारतातले हिरवे साप हाकलून लावण्याची मोहीम मोदींनी हाती घेतलेली आहे. आपत्ती में भी अवसर ढूंढने वाले इस अवतार पुरुष की वजह से हर भारतीय आज ये कह रहा है, मोदी है तो मुमकिन है. अशक्यप्राय गोष्ट होती गवताच्या गंजीत सुई शोधणं, पण मोदी आणि शहा ते करू पाहत आहेत, ते धाडस करू पाहत आहेत. गुलाबी चाचा किती धोरणी होता आणि काँग्रेसी अवलाद कशी या लियाकत कराराद्वारे पोचली गेली आहे हे समजून घेतल्यानंतर सामान्य भारतीयांचं रक्त उसळून उठतंय. मी जेव्हा वाचलं, मला जेव्हा समजलं, माझ्याही डोक्यात तिडीक गेली. पण काँग्रेसनं जी वोट बँक सिक्युअर करून ठेवली आहे त्या दुर्दैवानं मोठ्या प्रमाणात हिंदू आहेत बरं का. त्या हिंदू नतद्रष्टांना आपल्या हिंदू असण्याची लाज वाटायला हवी खरं तर. तुमचा देश असा पोखरला गेला जातोय, पण तुम्ही सेक्युलरिझमच्या गोट्या कुरवाळत बसला होता. आज ते येतात, तुमचा धर्म विचारून गोळ्या घालतात आणि जातात. त्यांचे करोडो भाईबंद भारतातल्या शेकडो शहरात लपून बसलेले आहेत. असंख्य खवातीन इथं बसून आपल्याच उरावर बसून ओले नारळ खावतायत. त्यांच्या ढुंगणावर लात मारण्याची हिंमत केली आहे मोदींनी. त्यांना साथ देणं गरजेचं आहे आजच्या वेळेला, या घडीला. पण भारतात चाललंय काय? sanjay raut सारखे लोक काही कुठल्या यूट्यूब चॅनलवर बंदी आणली म्हणून ऊर बडवताना दिसत आहेत सकाळ सकाळी उठून. काय करायचं आहे लोकांना? हे हिंदू जे आहेत ना, congress धार्जिने हिंदू, जे काँग्रेसला मतदान करतात आणि congress काय करते हे तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रो, एकंदरच या सगळ्या पहलगाम हल्ल्यानंतर त्या गोष्टी बाहेर येत आहेत. त्यातलं हिमनगाचं जे टोक आहे ना, ते हा लियाकत करार म्हणून समोर आलेला आहे. ते मी तुमच्यासमोर मांडलं. आता अजून बऱ्याच गोष्टी आहेत, टप्प्याटप्प्याने तुमच्यासमोर मांडणार आहे. तूर्तास इथेच थांबतोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? हिंदू म्हणून जगण्याची लाज वाटते की हिंदू आहात याचा अभिमान आहे? मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.